दान करू शकतो. पण हे कसं करायचं असते? अगोदर आपल्याला लिहून द्यावं लागते, आपल्याला आपली सही लागते, आपल्या पत्नीची किंवा आईवडिलांची सही लागते, मला अवयव दान करायचे आहेत म्हणून. मग आपण हे अवयव कधी दान करू शकतो? समजा माझा अपघात झाला, माझा काय झाला? माझा अपघात झाला. माझा अपघात झाल्यानंतर माझा श्वास वगैरे चालू असते, बऱ्याच वेळ चालू असते, पण मी मरणार आहे हे सगळ्यांना माहीत असते, बरोबर? मग अशा वेळेस देखील आपले काही अवयव सुरू असतात आणि त्या अवयवांचा आपल्याला ज्या गरजू व्यक्तीला आपण अवयव देऊ शकतो. असा प्रयोग आमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये एकदा झालं होतं आणि काही रुग्णांना ताबडतोब अशा या अवयवांची गरज असते. मग अशा वेळेस सगळी त्यांची आरोग्य यंत्रणा त्यांनी उत्तम प्रकारे त्यांनी एक सिस्टीम राबवतात, सगळे रस्ते बंद करतात. मग दुसऱ्या जिल्ह्यामध्ये वर पाठवायचं असेल, समजा मुंबईहून नांदेडहून मुंबईला पाठवायचं आहे, अवयव आपले पाठवायचे आहेत, मग काय करतात? लगेच विमानसेवा, मग विमानसेवेनं आणि विमानसेवा तिथं जवळ नेल्यानंतर वगैरे जे गाड्या वगैरे असतात नाही आपण, त्या गाड्याच्या माध्यमातून पूर्ण ट्रॅफिकला वगैरे बाजूला करतात. अगोदर एक तास अगोदर सगळे सूचना देतात, सगळे रस्ते वगैरे त्यांना सुरक्षित चालू ठेवतात. मग पटकन येऊन ते अवयव लगेच न्यायचे असतात, कारण हे अवयव नाही काही तासच ते सुरू असतात, म्हणून त्यांना पटकन न्यायचं असते ऑपरेशनसाठी वगैरे. मग दुसऱ्या व्यक्तीला ते दान करून त्या व्यक्तीला आपण जीवनदान देऊ शकतो. अशा प्रकारचे अवयव आपण दान करू शकतो. आणि मी आपल्या शाळेतले शिक्षक माने सर, आपले काकडे सर वगैरे याच्यावर आम्ही विचार करत आहोत की आम्ही देखील अवयव दान करणार आहोत.